EVM as it is a non-programmable device and it has no wireless or wired communication capabilities. It is a complete lie being spread by this newspaper. त्याच्यामुळे जे आहे की ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात, ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the EVM. EVMचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तिथंच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. इनफॅक्ट जे EVM आहे तेच नॉन कम्युनिकेबल किंवा स्टँड अलोन सिस्टीम आहे, त्याला कुठलंही कम्युनिकेशन किंवा OTPची गरज नाही आहे. हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं, त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना हे स्पष्टीकरण देण्यासाठी आपण बोलवलं. ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे.
वापरत होते तर मग मोबाईल वापरत होते तर तशी परवानगी होती का? यंत्रणा तुमची करत काय होती?
पहिली गोष्ट तर भरत शहानी माझ्याकडे अशी कुठलीच तक्रार दिली नव्हती. ते डायरेक्ट भरत शहा आणि सुरेंद्र अरोरा हे जे दोन कॅन्डिडेट आहेत, ज्या पद्धतीने ट्रेंड चालू होता इलेक्शनचा तुम्ही समजू शकता, पहिल्या फेरीपासूनच वर खाली वर खाली होत होते. त्याच्यामुळे ते संबंध काउंटिंग प्रोसिजर ही स्टॅट्युटरी असते, संवैधानिक असते, ती मी करत होते डायसवर. आणि सुरेंद्र अरोरा आणि भरत शहा एका माणसाला घेऊन आले की ह्याच्याकडे मोबाईल आहे, मला काउंटिंग प्रोसिजर जास्त महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे मी माझ्या एका अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. त्याच्यापूर्वी कुठलीही कंप्लेंट भरत शहानी माझ्याकडे केलेली नव्हती.
या प्रकरणामध्ये तुमच्यावरही आरोप केले जात आहे की तुम्ही वारंवार मोबाईल घेऊन रेस्टरूमला जात होते. अशा कोणत्या व्यक्तीला बोलत होते? तुमच्याकडे अशी कोणती माहिती तुम्ही बाहेर देत होते? आपणही विषय
माझ्याकडे माझा मोबाईल टेबलवरच होता आणि मी वारंवार जात नव्हते. जर नॅचरल काही गोष्टींसाठी जावं लागलं तर मला वाटतं त्यातनं काही वेगळा अर्थ काढू नये.
मैम, क्या इलेक्शन कमीशन इसकी
नाही, पण तुम्ही मोबाईलवर
मॅडम, एक उमेदवार आहेत.
अंतर्गत जांच करेगा? पुलिस तो अपनी जांच कर रही है, लेकिन क्या इलेक्शन कमीशन भी कोई जांच करेगा?
पुलिस का इन्वेस्टिगेशन हो जाने दीजिए, फिर इलेक्शन कमीशन में।
नहीं, मोबाइल अंदर क्यों गया था मैडम?
मॅडम, कीर्तिकर.
क्यों लेकर गया था अंदर मोबाइल?
नहीं, मैंने शायद आपने उस दिन भी नहीं सुना और आज भी आप सुन नहीं रहे हैं कि कुछ लोगों को हमने मोबाइल अलाउ किया था. अनफॉर्चुनेटली हमारे आदमी से, वो जो आदमी था उससे उन्होंने कैसे पता नहीं हासिल किया वो मोबाइल, तो हमने जो भी कंसर्न फॉल्टी है, गिल्टी है, उसके ऊपर हमने FIR launch प्रयत्न करते हैं. आपल्याला समजूनच घ्यायचं नाही आहे तरी परत एकदा समजवते मी की मोबाईल अनऑथराइज्ड होता, त्याच्याबद्दल FIR झालेला आहे, त्या माणसावर ॲक्शन झालेली आहे आणि FIRची जी प्रोसिडिंग होईल, त्याचं फाइंडिंग होईल, त्याची कार्यवाही होईल. मुळात हे दोन वेगळे विषय आहेत.
काउंटिंगचा या सगळ्या गोष्टींशी काहीही संबंध नाही, अजिबात संबंध नाही. काउंटिंग हे इंडिपेंडंट होतं आणि काउंटिंग रुडिमेंटरी पद्धतीने जसं होतं तसंच होतं. पोस्ट काउंटिंग एजंटच्या समोर रिझल्ट सेक्शन दाबला जातो, रिझल्ट डिस्प्ले केला जातो, ते लिहून घेतात. आमच्याकडे प्रत्येक फॉर्मवर 17C part 2 जे म्हणतो त्याच्यावर काउंटिंग एजंटची सही आहे. काउंटिंग एजंट ते डाटा तपासल्याशिवाय सही देत नाही. आमच्याकडे 1753 मतदान केंद्र आहे, त्या सगळ्या 1753 पार्ट 2 17C वर सह्या आहेत. पोस्टल बॅलेटचे जे 14 काउंटिंग टेबल होते त्याच्याही प्रत्येक टेबलवर आमच्याकडे सह्या आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इंडिपेंडंट आहेत. तो एक अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स होता जो व्हायला नको होता आणि त्याची चौकशी होते आहे. या दोन गोष्टी कनेक्टेड नाही आहेत.
मॅम, फक्त तो मॅम, तो डेटा एंट्रीचा पार्ट फक्त मराठीत एकदा पुन्हा सांगा, तुम्ही हिंदी सांगा की तो OTP कसा आहे, तो एनकोर डेटा एंट्रीचा तो.
मी मगाशी मला हिंदीत मागितलं आणि आता परत मराठीत.
नाही, ॲक्च्युली दोन्हीकडे लाईव्ह जातं, हिंदी आणि मराठी दोन्ही चॅनल, मग ते मराठीवाल्यांसाठी.
मराठीत एनकोर जी आहे सिस्टीम, एनकोर ही ऑनलाईन सिस्टीम आहे जी डेटा एंट्रीसाठी लॉग इन होतो. आमच्या ARO जे आहेत, असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांच्याकडे OTP येतो, ते लॉग इन करतात आणि मग आम्ही ते डाटा एंट्रीला ती वेबसाईट आम्हाला अवेलेबल होते. डाटा एंट्री आणि काउंटिंग हा फार वेगळा प्रकार आहे आणि not only online data entry, आम्ही मॅन्युअल डेटा एंट्रीसुद्धा केली आहे. म्हणूनच ते मगाशी तुम्ही जे म्हणलात की त्यांचा जो गोंधळ होता, आम्ही आमचे तीन तीन वेळा आम्ही चेक केलेले होते टेबल्स सगळे टॅब्युलेशन. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही जे केलं आहे टॅब्युलेशन किंवा जे बेरीज केली त्याच्याबद्दल अजिबात शंका नव्हती, म्हणून आम्ही.